नमस्कार मंडळी, एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. गावांतर्गत मूलभूत नागरी सुविधांसाठी विधानसभा मतदारसंघासाठी सहा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाल्याचं आमदार शहाजीबापू पाटील यांनी आज सांगितलं. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा भरघोस निधी मंजूर करून आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचविलेल्या त्रेचाळीस विकास कामांना सहा कोटी रुपयांचा निधी ग्रामविकास व पंचायत राज विभागाकडून मंजूर झाला आहे. हा निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघातील जनतेमध्ये अगदी आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या पाच वर्षात आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणत मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलवला असून मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात लोकप्रतिनिधींनी सुचविलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी लेखाशीर्ष पंचवीस पंधरा मधून सांगोला विधानसभा मतदार संघांतर्गत विविध गावातील नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचविलेल्या त्रेचाळीस कामांसाठी सहा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. आणि ती गावं कोणती आहेत मित्रांनो, ते आपण आता बघूयात. जवळा तालुका सांगोला येथील जमीन गट नंबर सहाशे पंचेचाळीस एक मध्ये सभागृह बांधणे, परिसर बांधकाम व सुशोभीकरण करणे एक कोटी पन्नास लाख रुपये. चिकमहूद येथील महारनोर वस्ती सोमनाथ मंदिर येथे सभामंडप बांधणे दहा लाख रुपये. चिकमहूद येथील बंडगरवाडी नंबर एक ते सूळ वस्ती रस्ता करणे अठरा लाख रुपये. चिकमहूद येथील पंढरपूर दिघंची रोड ते संजय पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता करणे दहा लाख रुपये. महूद येथील गोडसे लवण येथे धर्मा गोडसे वस्ती बाळूमामा मंदिर समोर सभामंडप बांधणे दहा लाख रुपये. महूद येथील नवी पेठ येथे दत्त मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख रुपये. महूद येथील पवारवाडी अंबिका मंदिर ते ज्योतिराम पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख रुपये. चिनके येथील कॅनल फाटा ते यादव फार्म हाऊस पर्यंत रस्ता करणे दहा लाख रुपये. नरळेवाडी वाकी येथील पांडुरंग गळवे वस्ती डांबरी रस्त्यापासून ढेंबरे वस्ती मार्गे नरळेवाडी रस्त्यापर्यंत रस्ता करणे वीस लाख रुपये. वजरे येथील धुरे वस्ती कोटीमळा रस्ता करणे दहा लाख रुपये. अकोला येथील N R B C canal किमी बेचाळीस ऑब्लिक चारशे ऐंशी ते किमी त्रेसष्ट रस्ता करणे दहा लाख रुपये. अकोला येथील लोणविरे रस्ता ते जगन्नाथ शिंदे घरापर्यंत रस्ता करणे पंधरा लाख. धायटी येथील जगदाळे मळा बिरोबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. वाणी चिंचाळे येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख. नाझरे येथील चोपडी नाजरा रस्ता ते विजय वराडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे दहा लाख. कडलास येथील दत्त मंदिर कडलास माने मांकाळवाडी येथे सभामंडप बांधणे दहा लाख.
बलवडी तालुका सांगोला येथील गट नंबर एकशे तेवीस ऑब्लिक एकशे चोवीस मध्ये सामाजिक सभागृह बांधणे तीस लाख, आलेगाव येथील अप्रुका नदी पूल ते विजय फुलारे शेत ते राजेंद्र पाटील वस्ती रस्ता करणे दहा लाख, लोटवडी येथील मायाका मंदिर येथे सामाजिक सभागृह बांधणे दहा लाख, देवळे येथील सावे ते देवळे रस्त्यापासून सुरेश खांडेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख, तिप्पेहळी येथील राष्ट्रीय महामार्ग ते माऊली मंदिरापर्यंत शिडी वर्कसह रस्ता करणे पाच लाख, देवळे येथील ग्रामा तीनशे अडोतीस अनपट वस्ती ते अमोल खांडेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख, कडलास येथील निजामपूर कडलास डांबरी पासून नानासाहेब गायकवाड वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, कारंडेवाडी उदनवाडी येथील श्री प्रभुलिंग मंदिरासमोर पेविंग ब्लॉक बसवणे व सुशोभीकरण करणे पाच लाख, हतीद येथील खंडोबा मंदिर रामोशी वस्ती गावठाणसमोर सभामंडप बांधणे दहा लाख, वाडेगाव येथील मंडले वस्ती येथे पत्राशेड बांधणे पाच लाख, वासूद येथील ज्ञानेश्वर मंदिर केदारमाळा येथे सभामंडप बांधणे दहा लाख, यलबर बंगडे येथील अजनाळे रोड पाण्याची टाकी ते पाटील वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, जुनोनी काळूवळवाडी येथील मायका मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख, बागलवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयापासून गणेश चळेकर वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, भाळवणी येथील शिंदेमाळा वस्ती येथे सभामंडप बांधणे दहा लाख, सोनलवाडी येथील धुळदेव मंदिरासमोर पेविंग ब्लॉक बसवणे दहा लाख, कटफळ येथील लांडा महादेव रस्त्यापासून जनार्दन मेनकुदळे वस्तीपर्यंत रस्ता करणे दहा लाख, बामणे येथील सागर पाटील नवीन घर ते रामहरी भोसले घरापर्यंत गटार बांधणे दहा लाख, चिंचोली येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख, बामणी येथील रेल्वे लाईन ते शिंदे जगताप वस्ती चिंचोली शिव पर्यंत रस्ता करणे दहा लाख, बोपसेवाडी येथील माळी वस्ती ते गावडे वस्ती रस्ता करणे पाच लाख, बोपसेवाडी येथील कोरे वस्ती ते कोळेकर वस्ती रस्ता करणे पाच लाख, मांजरी येथील देवकतेवाडी मारुती मंदिर ते रेल्वे स्टेशन पर्यंत जाणारा रस्ता करणे तीस लाख, मांजरी येथील चांगदेव फाटे वस्ती ते नामदेव शिनगारे वस्ती रस्ता करणे सात लाख, कमलापूर येथील तंडेमाळा रोड ते सदाशिव तंडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे पाच लाख, पळशी तालुका पंढरपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोनमाळा सोनके पळशी रोड पर्यंत रस्ता करणे वीस लाख, बोपसेवाडी तालुका सांगोला येथील मायका मंदिरासमोर सभामंडप बांधणे दहा लाख अशा त्रेचाळीस विकास कामासाठी सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी आज दिली. एपीबी लाईव्ह मधून मी पांडुरंग, जय भारत.